जुम्लाच्या मैत्रीचा भेद. प्रकरण ८. मासोळीपुरात वाहुनी जाता शिखरावरली छाया हटे. याचा अर्थ मछलीपुरममध्ये शिखरावर दाटलेली छाया उद्ध्वस्त करू शकतो. प्रकाश पडावा शिखरावरती चमचमणाऱ्या दगडावाटे. याचा अर्थ चमचमणाऱ्या दगडाच्या साहाय्याने स्वराज्यावरचे सावट आपण दूर करू शकतो. चमचमणारा दगड म्हणजे हिरा, अर्थात हिऱ्यांचा व्यापार करून. नाईकांना वाचताच त्या सांकेतिक भाषेचा अर्थ कळाला होता. जुम्लापर्यंत पोहोचायचे असेल तर हिऱ्यांचा व्यापारी बनून जावे लागणार हे आता त्यांना ठाऊक झाले होते. या संदेशातून त्यांना बरीच माहिती मिळाली होती. नाईक, याचा अर्थ रामोजीचं कार्य अजून प्राथमिक स्तरावर होतं. तो अजून माहिती गोळा करत होता. कृष्णाजी म्हणाला. बरोबर. या गुप्त स्थळांची माहिती माझ्यापर्यंत पोहोचण्याआधीच त्याच्यावर काहीतरी संकट आलं असावं. नाईक म्हणाले. पण काय संकट असू शकतं? कृष्णाजीने विचारले. कुतुबशहा किंवा मीर जुम्ला संकट असू शकत नाही. कारण रामोजीनं अजून कुठे कार्यास प्रारंभ केला होता. ही प्राथमिक माहिती गोळा करत असताना त्याच्यावर कुणाचा संशय जाईल याची शक्यता अजिबात नव्हती. तसा रामोजी अतिशय चतुर होता. तो कुतुबशहाच्या हाती सहजासहजी लागणं शक्यच नव्हतं. नाईक विश्वासाने म्हणाले. मग? कृष्णाजी गुफेतील भिंतीवर हात फिरवत विचारले. कदाचित वनवासी त्यांच्यावर जो हल्ला झाला होता तेव्हापासून ते बाहेरील प्रत्येक माणसावर हल्ला करू लागले होते. रामोजीवरसुद्धा त्यांनी हल्ला केला असावा नाईकांनी अनुमान लावले. ही दाट शक्यता आहे. कृष्णाजीने सहमती दर्शवली. आता चला कृष्णाजी, मछलीपुरम आपली वाट पाहत आहे. उद्याच निघू. नाईक निश्चयाने म्हणाले आणि गुफेतून बाहेर पडले. मछलीपुरम. जी हुजूर, अरबस्तानला जहाजाचा बेडा निघाला आहे. मीर जुम्लाचा अधिकारी म्हणाला. मीर जुम्लाने स्मित केले. ओठांच्या पसरण्याने त्याच्या दहाडीतला निळ्या रंगाचा सुळेदात चमकला. त्याने चमकणाऱ्या निळ्या रंगाची एका दातावर परत चढवली होती. त्याच्या टोकदार मिशा हनुवटीवर दाढीशी टेकल्या होत्या. मीर जुम्लाच्या या स्मितहास्यामागे बरेच काही दडले होते. त्याचे मिश्कील स्मितहास्य त्याचा स्वतःच्या कुबुद्धीवरचा विश्वास दाखवत होते. 7 हात उंच मीर जुम्ला शरीराने धष्टपुष्ट होता. श्रीमंत व्यापाऱ्यांप्रमाणे तो बेढब शरीराचा अजिबात नव्हता.
तो व्यापारी मुखवट्यामागे लपलेला एक इराणी योद्धा होता. व्यापार करण्याच्या बहाण्याने पोर्तुगीजांशी सख्य साधून भारतात आलेल्या या योद्ध्याने स्वतःच्या चातुर्याच्या जोरावर स्वतःची मोठी सेना तयार केली होती. परंतु भारताच्या राजकारणात सुरुवातीला त्याची ओळख एक व्यापारी म्हणूनच होती. त्यामुळे प्रत्येक राजाच्या दरबारात त्याला महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले होते. अर्थात त्याचा शत्रू कोणीही नव्हता. कुतुबशाही आणि आदिलशाहीपेक्षा जास्त धन त्याच्या तिजोरीत होते. समुद्रात अरबांवर अजूनसुद्धा पोर्तुगीजांचा धाक होता. याचा पूर्णतः लाभ घेत मीर जुमला आफ्रिकेत आणि अरबस्तानात मोठ्या प्रमाणात हिऱ्यांचा व्यापार करत होता. त्यासाठी त्याने पूर्व किनारपट्टीवर मछलीपुरम बंदराला त्याचे केंद्र बनवले होते. या बंदरावर त्याचीच सत्ता होती. परंतु गेल्या काही दिवसात त्याने त्याचे खरे रूप दाखवण्यास सुरुवात केली होती. तो गोवळकोंड्याच्या राजकारणात प्रत्यक्ष हस्तक्षेप करू शकत होता. कुतुबशाही गिळंकृत करायचा त्याचा मनसुबा असल्याची जाणीव कुतुबशहाला होऊ लागली होती. त्याच्या जाळ्यात कुतुबशहा आधीच फसला होता. कुतुबशहाने आधीच त्याला वजीर हे महत्त्वपूर्ण पद बहाल केले होते. मीर जुमलाने संपूर्ण दरबार विकत घेतला होता. धनाच्या जोरावर सरदारांना आपल्या बाजूने वळवले. आता कुतुबशहा त्याला पदावरून बडतर्फ करू शकत नव्हता. परंतु कुतुबशहाने त्याचा बंदोबस्त करण्यासाठी काहीतरी डावपेच आखला होता. तो हळूहळू त्याला बाजूला सारत होता. मीर जुमलाने त्याच्या दिवाणखान्यातील मंचकावर ठेवलेल्या नकाशावर नजर टाकली. त्या नकाशावर त्याच्या व्यापार आधिपत्याखाली असलेला सगळा प्रदेश पिवळ्या रंगाने रंगवला होता. त्या प्रदेशाची सीमा मालवापर्यंत पोहोचली होती. त्या पलीकडे मात्र त्याच्या व्यापाराला शहाजहानकडून हवा दिली जात नव्हती. पुरेशी सूट दिली जात नव्हती. मोघल असूनसुद्धा तुर्की व्यापाऱ्यांना जास्त महत्त्व देत होते. हुजूर बादशाह शहाजहानसोबत तुम्ही एकवेळ चर्चा नक्की करायला हवी. अलीशहा आणि अधिकाऱ्याने पर्शियन भाषेत आपले मत मांडले. अजिबात नाही. बादशहा जाणूनबुजून आपल्याला व्यापाराच्या सवलती देत नाही याचे ठोस कारण माहीत नाही. पण हरकत नाही. मीर जुमलाची शक्ती आणि बुद्धी याचा अजून परिचय शहाजहानला नाही. मीर जुमला संपूर्ण मोगल सल्तनत हादरवू शकतो. कुत्सित स्मित करत मीर जुमला पर्शियन भाषेतच म्हणाला, याबद्दल अजिबात संशय नाही. अलीशहा स्मित करत म्हणाला, वाट बघ, आपण एक दिवस दक्षिणेत राहून उत्तरेवर राज्य करू.
म्हणून मीर जुम्लाने त्याच्या गळ्यातील जाडजूड सुवर्णसाखळीत मध्यभागी गुंफलेल्या लाल हिऱ्याला ओठांचा स्पर्श केला. अलीशहा हे दृश्य पाहात होता. त्याच्यासाठी हे नवीन नव्हते. जेव्हा केव्हा मीर जुम्ला एखादा ठाम निश्चय करायचा तेव्हा तो त्या हिऱ्याचे चुंबन घ्यायचा. पण अलीशहा पुढे काही बोलणारच होता इतक्यात मीर जुम्लाने खटकन त्याच्याकडे नजर वळवली. अलीशहाच्या मुखातले शब्द मुखातच राहिले. मीर जुम्लाने त्याच्यापुढे पंजा उभा केला होता. अलीशहा, तुला चांगलेच माहीत आहे पण शब्दांची मला किती चीड आहे. आंब्याच्या झाडापासून काही अंतरावर पेठ दृष्टीस पडत होती. नाईक, कृष्णाजी, सदाभाऊ 3 दिवसांचा प्रवास करून मछलीपुरमला पोहोचले होते. बाकी हेर त्या जंगलाच्या बाहेर आश्रमनिर्मितीच्या कार्याला लागले होते. नाईकांना आधी मीर जुम्लाला समजून घ्यायचे होते. त्याच्या कमकुवत आणि मजबूत बाजू जाणून घ्यायच्या होत्या. त्याच्या सवयी लक्षात घ्यायच्या होत्या. तिघांनी मछलीपुरमबद्दल जे कौतुक ऐकले होते त्याहीपेक्षा भव्यदिव्य दृश्य त्यांना दिसत होते. इथल्या पेठेचे वैभव एखाद्या महानगराप्रमाणे होते. परंतु मछलीपुरम कोणत्याही राज्याची राजधानी नव्हती. ते एक संपन्न बंदर होते. पूर्वेकडील व्यापाराचे प्रमुख केंद्र. किमान काही वर्षांपासून तरी गोवळकोंडा हिऱ्यांच्या व्यापारासाठी प्रसिद्ध होते. आणि मछलीपुरम गोवळकोंड्यापासून सर्वात नजीकचे बंदर होते. त्यामुळेच या बंदराची भरभराट झाली होती. मीर जुम्ला हळूहळू कुतुबशहाचा भूभाग अधिपत्याखाली आणत होता. त्याने प्रदेशावर त्याचे कायदे कानून लागू केले होते. न्यायनिवाडे तोच करत होता. अर्थात त्याचे न्यायाधीश. आज तो बंदराच्या पुनर्बांधणीच्या कार्याची समीक्षा करण्यासाठी आला होता. त्यामुळे बंदरात कमालीचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. रस्त्याच्या वळणावळणावर सशस्त्र रक्षक उभे होते. तशी एरवीसुद्धा मछलीपुरमला अशी मोठी सुरक्षा दिली जात होती. पेठांना अशी सुरक्षा देऊन व्यापाऱ्यांनी मीर जुम्लाला अभय दिले होते. सुरक्षा रक्षकांच्या घेरावात तो बंदराकडे चालला होता. दूरवरूनसुद्धा मीर जुम्लाला कोणीही सहज पाहू शकत होते. कारण त्याची उंची असामान्य होती. तो 7 हात उंच होता. त्याच्या अंगावरील इराणी अत्तराचा सुगंध संपूर्ण वातावरणात पसरला होता. हे विशेष अत्तर मानवी चरबीपासून निर्माण केले होते. सूर्याची किरणे थेट पडल्याने अधूनमधून त्याच्या अंगावरील सुवर्णाचा चकचकाट दिसत होता. बहिर्जी पथकाच्या हेरांनी पहिल्यांदाच मीर जुम्लाला पाहिले होते. नेहमी सहज शांत असणाऱ्या अशा चेहऱ्यावरून त्याच्या कर्माचा आणि स्वभावाचा अंदाज बांधता येत नव्हता. तो प्रजेशी सन्मानाने वागत होता. मीर जुमला आता नव्याने बांधणी करण्यात आलेल्या गलबताजवळ पोहोचला. व्यापारी गलबतांवर चारही बाजूंना तोफा लावण्यात आल्या. ती पूर्णतः सशस्त्र गलबते होती. त्याने त्या 25 गलबतांवर नजर फिरवून स्मित केले आणि तो पुढे चालू लागला. तेव्हा अचानक गोंधळ उडाला. नाईक आणि त्यांचे दोन्ही साथीदार अजून पुढे गेले. गर्दीतून आवाज येत होता, "हुजूर, हुजूर, न्याय द्या." तेलुगू भाषेत एक वृद्ध ओरडत होता. रक्षक त्या वृद्धाला बाजूला घेऊन जात होते. "न्यायालयात या, तुम्हाला न्याय मिळेल," तेलुगू भाषेतच एक रक्षक म्हणाला. मीर जुमलाने एक कटाक्षाने त्या वृद्धावर टाकला आणि आजूबाजूच्या गर्दीकडे पाहून त्याने त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. तो मोठ्याने त्या रक्षकांना हिंदवी भाषेत म्हणाला, "बोलू द्या त्यांना. काय म्हणणं आहे त्यांचं?" हिंदी आणि उर्दूचे मिश्रण असलेल्या भाषेला हिंदवी भाषा म्हणले जात होते. या भाषेत काही शब्दांचे उच्चार मूळच हिंदीच होते. तो म्हातारा पुढे आला. हात जोडून मीर जुमलाच्या पुढे लोटांगण घालू लागला. रक्षक पुन्हा त्याला अडवू लागले. मीर जुमलाने हाताने इशारा करून रक्षकांना अडवले. "कशाचा न्याय हवाय तुम्हाला?" जुमलाने विचारले. जुमलाची विचारसरणी भारतातील तत्कालीन इतर इस्लामिक शासकांपेक्षा वेगळी होती. त्यालाही त्याच्या शौर्याचा, संपत्तीचा गर्व होताच, पण तो प्रजेसमोर कधी दर्शवत नव्हता. तो जाणूनबुजून लोकांशी प्रेमाने वागत होता. जनतेच्या मनावर राज्य करण्याचे कसब त्याने आत्मसात केले होते. ते त्याच्यातील व्यापारी गुणामुळेच साध्य झाले असावे. वृद्धाचे असे सगळ्यांसमक्ष न्याय मागणे मीर जुमलाला आवडले नव्हते. परंतु तो रोष त्याच्या चेहऱ्यावर अजिबात दिसत नव्हता. वृद्ध थरथरत होता. जुमला पुढे होऊन म्हणाला, "निसंकोच होऊन सांगा, कुणी तुमच्यावर अत्याचार केले आहेत आणि न्यायालयात तुम्हाला न्याय मिळाला नाही का?" वृद्धाच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंचा वेग वाढतच होता. त्याच्या चेहऱ्यावरील सुरकुत्यावरून ते अघोळ वेगाने जमिनीवर टपटपत होते. "काय बोलणार हुजूर? न्यायालय आमच्यासारख्या गरिबांसाठी नाही." जुमलाने जमलेल्या गर्दीवर नजर फिरवली आणि वृद्धाला हाताने पकडून उठवत हिंदवी भाषेत म्हणाला, कुतुबशहाच्या शासनाबद्दल माहीत नाही? मी मीर जुमला असेपर्यंत असा अन्याय तुमच्यावर काय कुणावरही होणार नाही. आणि मछलीपुरम तर माझे प्रिय नगर आहे. इथे असा अन्याय? सविस्तर सांगा काय झालं आहे? इतक्यात एक अधिकारी पुढे आला. काही नाही हुजूर, त्यांचा गैरसमज झाला आहे. माझ्या नातीनं जीवाचा त्याग केला आणि तुम्ही म्हणता गैरसमज झालाय? वृद्ध म्हणाला. हे सगळं दृश्य नाईक आणि त्यांचे साथीदार पाहत होते. मीर जुमलाबद्दल त्यांची जी धारणा होती त्यावर नक्कीच हा प्रसंग मात देत होता. का जीवाचा त्याग केला तुमच्या नातीनं? जुमलाने विचारलं. काही नाही हुजूर, तो अधिकारी पुन्हा मध्ये बोलला. मीर जुमलाने त्या अधिकाऱ्यावर एक तीव्र कटाक्ष टाकला तसा तो अधिकारी शांत झाला. जुमला वृद्धाला म्हणाला, बोला. माझ्या नातीवर अतिप्रसंग झाला आणि तिनं बोलता बोलता तो वृद्ध डोक्याला हात लावून जमिनीवर उकिरडावा बसला. पांढऱ्या पण मळलेल्या लुंगीचा अश्रू पुसू लागला. कुणी केलं हे दुष्कृत्य? जुमलाने विचारलं. वृद्धाने त्या अधिकाऱ्याकडे पाहिले. तो अधिकारी मनातून फार घाबरला होता. त्याच्या घशाला कोरड पडली होती. तो कसाबसा ओठांना जिभेने भिजवत होता. मीर जुमलाच्या लक्षात आले, अपराधी तो अधिकारीच आहे. तो अधिकारी त्याच्या सफाईमध्ये काही बोलणार इतक्यात मीर जुमलाने कमरेवरच्या म्यानेतून तलवार काढली आणि त्या अधिकाऱ्याच्या गळ्यावरून ओढली. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या आणि गळ्यावरील घावातून वाहणारे रक्त आवेगाने त्याच्या छातीवरून, पोटावरून घरंगळत जमिनीवरून पडू लागले. पण अचानक जमिनीतून लाव्हा बाहेर पडावा त्याप्रमाणे क्षणात जमीन लालभडक रंगाने भिजली. तो अधिकारी तडफडत जमिनीवर कोसळला. त्याचे फाकले होते. तो विव्हळत होता. त्याचा जीव शरीराबाहेर पडण्यासाठी वाट शोधत असावा. नाईकांनी कृष्णाजी सदाभाऊकडे पाहिले. सदाभाऊने तर भुवया उंचावल्या होत्या. हा मीर जुमला इतका न्यायप्रिय? सदाभाऊ म्हणाला, दिखावा ह्याला या बंदरावर नेहमीसाठी अधिकारी हवा आहे आणि त्यासाठी त्याला लोकांच्या मनातून त्याचं डळमळू द्यायचं नाही आहे. तशी त्याला लोकांबद्दल अजिबात दया नाही. नाईक म्हणाले. अजून खूप गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत या धूर्त माणसाबद्दल. कृष्णाजी म्हणाले. आता आयुष्य घालवायचं आहे त्या दैत्यासोबत. पण आनंद आहे. आयुष्यात चांगली कामगिरी मिळाली आहे. धन्यवाद नाईक. अशा धूर्त शत्रूच्या एक पाऊल पुढे चालण्यात जो आनंद आहे तो या जगातल्या कोणत्याच गोष्टीत नाही. सदाभाऊ थोडे स्मित करत म्हणाला. त्या वृद्धाने मीर जुमलाच्या पायाजवळ लोटांगण घातले होते. मीर जुमलाने त्याला अभय दिले. आता तुम्हाला न्याय मिळाला असेलच. मीर जुमलाच्या शासनात अन्याय होणार नाही. सगळ्यांनी निश्चिंत राहावं. प्रजेने मीर जुमलाच्या नावाचा जयघोष केला. मीर जुमलाने हवेत हात फिरवून सगळ्यांना अभिवादन केले आणि तो पुढे चालू लागला. त्याच्यामागे सशस्त्र सैनिक चालत होते.
रात्री मछलीपुरमला एका प्रवासी विश्रामगृहात नाईक आणि त्यांचे साथीदार थांबले. मछलीपुरमची सुरक्षा प्रणाली अतिशय विश्वासार्ह होती. इथे प्रवाशांची लूटमार केली जात होती. रात्रंदिवस सुरक्षारक्षक कार्यरत होते. हे खरोखर कौतुकास्पद असले तरी यातसुद्धा मीर जुम्लाचा स्वार्थ होता. त्याचा व्यापार सुरळीत चालावा म्हणून मछलीपुरमचा त्याने विकास केला होता. प्रवासी विश्रामगृहातील त्या शुभ्र मलमली बिछान्यावर पडल्या पडल्याही नाईकांचे विचारचक्र सुरूच होते. शिवरायांचे दर्शन घेऊन त्यांना बरेच दिवस उलटले होते. परंतु दिलेली कामगिरी पूर्ण करून शिवरायांच्या शाबासकीची मिळणारी एक थाप दुराव्याची ही दरी नक्कीच भरून काढणार होती. रामोजीने गुफेत लिहून ठेवलेला संकेत आणि सावजीने दिलेला सल्ला यावरून त्यांनी जी योजना आखली होती ती प्रत्यक्षात उतरवताना आता बराच कालावधी लागणार होता. अर्थात कुणाला संशय येऊ नये म्हणून इतका कालावधी मोहिमेत खर्च करणे आवश्यक होते. आदिलशहाच्या दरबारात नाईकांचे बरेच हेर कार्यरत होते. त्या दरबारातील प्रत्येक हालचाल वेगाने राजांपर्यंत रोजच्या रोज येत होती. परंतु ही मोहीम निराळी होती. इथे अचूकता आणि बुद्धिकौशल्य आणखी प्रबळ हवे होते. कृष्णाजी आणि सदाभाऊ त्यासाठी योग्य होते. तसेच औरंगजेब गुजरातचा सुभेदार असताना सदाभाऊ गुजरातमध्ये राहून आला होता. औरंगजेबावर त्याने बराच अभ्यास केला होता. याचा अनुभव त्याला या मोहिमेत होणार होता. कृष्णाजीने नाईकांना विचारले, "नाईक, तुमच्याबद्दल ऐकून आहे की तुम्ही 10 दिवस 10 रात्र न झोपता काढू शकता. पण आजची रात्र झोपा." कृष्णाजी खेळकरपणे म्हणाला. नाईकांनी कृष्णाजीच्या वाक्यावर स्मित करत अंगावरून पांघरूण ओढले. त्यांच्या चेहऱ्यावर निश्चयी भाव होते. ते त्यांच्या योजनांवर ठाम होते. त्यांनी कूस बदलली आणि उद्याच्या सूर्याची वाट पाहत पापण्या बंद केल्या. प्रकरण आठवे समाप्त. धन्यवाद.